कसं आहे की संतोष देशमुख याची किती क्रूरपणे हत्या केली याचे काही चार्जशीटमध्ये जी माहिती आलेली आहे, जे त्याचे फोटोग्राफ्स आलेले आहे आणि टीव्हीच्या माध्यमातून काही त्याची क्लिपिंग जे दाखवण्यात आलेले आहे, त्याच्यामुळे अतिशय क्रूरपणे संतोष देशमुख याची हत्या करण्यात आली आणि जवळजवळ आता 3 महिने झालेत. कारण की हे जी ज्या पद्धतीनं त्याची हत्या केली, सगळे त्यांचे जे आरोपी आहेत त्यांचे मोबाईल संपूर्ण जप्त केले आणि त्याच्यामध्ये जे जे व्हिडिओ होते ते गृह खात्याकडे किंवा गृहमंत्र्यांना 100% माहीत असणार की कशा पद्धतीने त्याची हत्या केली. हे जरी आता प्रसार माध्यमांनी आता 2 दिवसापूर्वी दाखवलं असेल, पण गृह खात्याला 100% ते व्हिडिओ त्यांच्याकडे असणार. किती क्रूरपणे संतोष देशमुख यांची हत्या केली त्याच्यामध्ये त्या व्हिडिओमध्ये आहे. आणि 80-85 दिवसापूर्वी जेव्हा गृह खात्याला हे माहीत होतं तर त्या बाबतीत त्यांनी याच्यापूर्वीच का कारवाई केली नाही? हे जेव्हा संपूर्ण क्रूर ज्या पद्धतीनं त्याला संतोष देशमुख याची हत्या करण्यात आली क्रूरपणे, आणि हे जेव्हा जनतेसमोर आलं आणि जनतेमध्ये ज्या पद्धतीचा आक्रोश त्या निमित्तानं निर्माण झाला, त्याच्या दबावाखाली धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई करण्यात आली का? आता ही तर माहिती सरकारकडे पहिलेच होती, व्हिडिओ सर्व पहिलेच होते त्यांच्याकडे, 80 दिवसाच्या पूर्वी त्यांच्याकडे संपूर्ण व्हिडिओ होते. मग तेव्हा हे संपूर्ण माहीत असताना तेव्हाच का कारवाई करण्यात आली नाही, हा महत्वाचा प्रश्न आहे.
मग आता धनंजय मुंडेला या सगळ्या प्रकरणात सह आरोपी करावा अशी त्यांची मागणी आहे.
धनंजय मुंडेला सह आरोपी करावा अशी एक मागणी पुढे येते.
अनेक अनेक मागण्या त्या निमित्तानं पुढे येत आहे, पण अतिशय क्रूरपणे हत्या झाली आणि ज्या पद्धतीनं नैतिकतेचं अधिपतन झालं, म्हणजे अशा गोष्टीला महाराष्ट्र कधी माफ करणार नाही. अशा पद्धतीनं आता आम्ही सुद्धा अनेक वर्षाहून राजकारणात आहे, गृहमंत्री असताना सुद्धा आम्ही अनेक हत्येचे प्रकरण पाहिले, पण अशा पद्धतीनं इतक्या क्रूरपणे हत्या होऊ शकते हे महाराष्ट्रासाठी अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे.
जी माहिती मिळते त्यानुसार राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी एक नागपूर खंडपीठात माहिती सादर केलेली आहे आणि अमृत योजनेमध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घोटाळा केल्याचा हा सगळा आरोप आहे. 57 लाखांचा हा घोटाळा झाल्याची ही सगळी माहिती.
त्याची मला कल्पना नाही, पण नक्कीच त्याच्याबद्दलची माहिती घेऊन मी सविस्तर त्या बाबतीत बोलेन.
धनंजय मुंडेंनी काल असंही म्हटलं की मी माझ्या म्हणजे वैद्यकीय कारणामुळे राजीनामा देतो. त्यामुळे तुम्ही कसं पाहता, नैतिकतेने तो राजीनामा देणे अपेक्षित होतं की वैद्यकीय कारण समोर केलं जातं?
मुख्यमंत्र्यांनी अजितदादांनी सांगितलं की नैतिकतेच्या आधारावर आम्ही राजीनामा घेतलेला आहे. ऑलरेडी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलंय ते.